काय?
या सर्वांनी पटापट. अरे बापरे, ऊन ऊन ऊन. हा कान्याला दावणी मिळाली. लाईक करा, कमेंट करा भावांनो. शुभ दुपार सर्वांना. या पटापट गप्पा मारायला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you, thank you. असंच करना भाई.
मॅगी मसाला वाले पिला दी. रो मत, आप जैसा होगा वैसा. आपने ऐसा क्यों कर दिया? जय शिवराय सर्वांना. या पटापट लाईव्ह वरती. मॅगी मसालावाले म्हणते, बाबा मी अरे नातेवाईकांच्या पोरायला दारू पाजली, ते उठत नाही. आता मी काय करू? त्याला लाता मारून उठवा मग. लाईक करा, कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. जय शिवराय. तर आज आहे शिवजयंती भावांनो. पटापट पटापट कमेंट करा. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. पटापट पटापट कमेंट करा भावांनो. पटापट पटापट कमेंट करा भावांनो. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटापट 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 कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. लाईव्हला लाईक करा. या सर्वांनी गप्पा मारायला पटापट. कमेंट करा सर्वांनी पटापट भावांनो.
कमेंट करा भावांनो पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईव्ह हा अनलाईक करा भाऊ, काही फटक नाही पडत. कमेंट करा पटापट पटा. पटापट कमेंट करा. पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. जाय बाबा, काढून घे लाईक, अनलाईक करायचं असेल तर कर. येते जातात. मी सबस्क्राईब मोड ऑन करेल, नाहीतर लय तंग केलं असतं साल्याने. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. पटापट पटापट कमेंट करा. <sighs> जाय बाबा, जा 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 जा. कमेंट करा पटापट.
जय भवानी, जय शिवाजी पामा भाऊ, नमस्कार. काय म्हणतो मित्रा? खूप खूप स्वागत आहे. जय भवानी, जय शिवाजी. लाईक करा, कमेंट करा भावानो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अ दादा नमस्कार. काही नाही का? शिवा दादा नमस्कार, जय शिवराय. जय शिवराय. आपले शिवाजी महाराजच उपलब्ध आहे ना. आपले शिवाजी महाराजांची जयंती आज. धन्यवाद. तनुताई नमस्कार. धन्यवाद ताई. नमस्कार ताई, नमस्कार. झालं का शिवा दादा जेवण? ते कोणी पाहुणे आले आणि ते कमेंट केले. एक कमेंट अशी आली की म्या नातेवाईकाला माझ्या कोल्ड्रिंक म्हणून दारू पाजली, आता ते उठून नाही राहिले, काय करू मी? रडू राहिला तो. <laughs> मॅगी मसाला नाव होतं. तनुताई जयशंकर. धन्यवाद ताई, धन्यवाद. आमच्या गावात पण आज धामधूम जयंती असते, शिवजयंती, पण ते एक आजीबाई एक्सपायर झाले ना आमच्या गावामध्ये. शिवादादा नमस्कार. जेवण झालं का दादा? हो हो, ते हा. ते आले होते. काय आले असेल ना? काय अगोदर येऊन गेले होते. हो ताई, पहिले पहिले येऊन गेले ते काही. तर शिवादादा, तुमच्या कॉर्नरमध्ये काही कॉलनीमध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम असेल चांगला जंगी.
हो ताई. धन्यवाद दादा. तर काही कॉलनीमध्ये प्रसाद वगैरे नाही काय? धन्यवाद. हो का? हो का? एखादा 5Gचा मोबाईल पाहिजेत राव. कंटिन्यू लाईव्ह घेता येते. कधी कधी नेट गुत्त.
अरे, अरे बाय, गाडी, गाडी.
हो का?
दादा, दादा नाही. ये बाय. संध्याकाळी गावात येत नाही वाटतं मग तुला. झपला झप. चला आता. गावात येत नाही वाटतं संध्याकाळी मग.
कुठलं कीर्तन आहे? म्हणजे कोणते महाराज येणार आहे उद्या?
सांगणार आहे. नाही दादा, दादा म्हणे. दादा, दादा.
अरे गाडीवर दगड नका मारू रे, फुटत असतं रे. आता खा पटके मग. असे लहान लहान पोरं आहे बाबा.
तुला काय वाटलं रे? तुला काय वाटलं? घे गाडी घे. घे, घे.
काय चालू आहे?
यूट्यूब.
लाईव्ह का?
<laughs> हो का दादा?
चिमण्या. गाडी नाही होती आमच्या.
कमेंट करा पटापट.
वास. वास.
घे बाई डुंगराचा वास.
कमेंट करा पटापट. चला बाबा, सावलीला जातो मस्त आंब्याच्या. बगर हात धु. मस्त पायरीवर कुदायचं मस्त आहे बा. नमस्कार तर ताई. हो का? राकेश दादा नमस्कार. धन्यवाद, धन्यवाद दादा. धन्यवाद दादा. हो ताई. हो दादा, झालं ना. अरे वा, मला बास पण आहे तेच. शिवा भाऊ, हर हर महादेव, जय शिवराय. तनुजा ताई, जय शिवराय. जया ताईंचं पण स्वागत झालेलं आहे. ताई. <laughs> वा, मला आयती पण बास सापडली तर सावलीमध्ये. वा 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 वा. आनंद घेतो मस्त सावलीचा. चला, एन्जॉय करा आजचा कार्यक्रम. तनुजा ताई, जय शिवराय. हा.
या रे भावांनो, लय बोर वाटतंय. आज शिवजयंती राव, सगळे कार्यक्रम बघायला गेले. काश राव आपण पुण्यामध्ये पाहिजे होतो. मस्त राजगड ते बघायला गेलो असतो मित्रांबरोबर. धडपडत धडपडत का हो पण चढलोच असतो राजगडावरती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद दादा, जय शिवराय. या सर्वांनी पटापट.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. तर सर्वांना बाय बाय.